नाही रे, इकडे पाऊस नाही. हां. काय मम्मी? नाही रे.
बोला sir.
Licence, P U C, insurance,
बरं बरं.
dress code T shirt आहे का?
नाही साहेब, ह्याच्यावर नाही आहे, एकरीला चाललं भावाला घेऊन.
ड्रेस पाहिजे ना, गाडी वापरतोय आपण म्हणलं तर.
म्हणून white shirt, white T shirt घातलं.
आता मी तुझा फोटो मारला आणि चलन मारलं तर ते चलन पडणारच ना? का पडणार नाही मला सांग?
हो सॉरी सर, बरोबर आहे.
का पडणार? का तर ड्रेस नाही.
म्हणून व्हाईट टी शर्ट घालून आलो, शर्ट जरा घाण झालं.
तसं नसते ते, पाहिजेच ना. किती इन्शुरन्स, पी you C.
काय पाहिजे? Insurance मोबाईलमध्ये चालेल का?
चालते चालते चालते.
पियुष आहे.
हो ना सगळं.
आता हे एक्सप्रेस हायवे कसं काय आलं?
कोणाला पाठवलेलं मी?
दोन चलन हजार दो
नो पार्किंगचं ना सर?
हो, हजार रुपये दंड आहे.
हो, ते बघितलेलं मी. ते सरांनी सांगितलं मागे मला पकडलेलं ना, तर ते म्हटले भरून टाक.
हा,
ते आता हप्ता आला जवळ म्हणून जरा थांबलो.
आता आणि ड्रेस मारलं तर डबल होईल.
मग देवाकडे चाललं सर.
हा होय रे, बरोबर आहे तू म्हणतोय, पण मला ही मशीन दिली, ह्याची काय तर करायला पाहिजे का नाही?
हो हो.
केसेस
काय झालं साहेब?
ड्रेस नाही आहे.
द्यायची पावती मारा की. आणि काय राहिले?
आणि काय नाही सर, सगळं
मग एक जे कशाला बोलत बसताय? पावती पावती मारून द्या हातात. बरोबर नंतर म्हणायचं.
याला बघितलं फालतू कुठं त्याला पन्नास साठ रुपये पाहिजे म्हणून करतो असं.
दे ना त्याला पन्नास साठ रुपये, कशाला डोकं लावलं?
तर मी काय म्हणतो, गाडीत कॅमेरा चालू. सर काय करू,
बोल की.
काय करायचं?
काय पावती नाही मारली बाबा.
नाही, कागद कागदपत्र क्लिअर, लायसन्स पण आहे सगळं.
मी तुला ती विचारच नाही. लायसन्स सगळं क्लिअर आहे, मी बघितलं.
नाही, ड्रेस नाही आहे पण आता व्हाईट शर्ट घाण होतं ना सर.
पाहिजे रे ड्रेस, ड्रेस पाहिजे हे तुला पण माहिती.
माहिती आहे मला, माहिती आहे सर, म्हणून व्हाईट शर्ट घातलं मला.
आणि हे मला माहिती आहे की कसं आहे, ते पॅसेंजरच असतात, तुमच्या ड्रेस पाहिजेच कंपल्सरी.
जाऊ दे, आवडेल ना, सोडून द्या.
अहो आमची ह्याला काहीतरी ह्याला रोजचे दहा बारा केसेस व्हायला पाहिजे. ते दिल्याशिवाय बी आम्हाला मराठी, अरे आम्ही बी मराठीच आहे, आम्हाला शिव्या देऊन जातात, तुला माहित नाही.
मराठी माणसं तर सोडा सर.
तुम्ही आम्हाला अडवताय, हे करताय, ते करताय, तुला माहित नाही.
आम्ही आम्ही आपण प्रॉपर मुंबईचे तर आम्ही प्रॉपर थांबतो सर इकडे.
हे केसेस करणं बी अवघड आहे. कसं आहे, त्यामुळे हे नाही. असू दे, नंतर भरायचं पेंडिंग, त्याला काय.
नाही ना, ते खूप आता अगोदर पंधराशे झाले ते नो पार्किंग सर.
पंधराशेचा आणि दोन हे आणि दोन दोन हजार होईल, काय त्यात एवढं
सुन सर काय
ते काय तर करतो.
माझ्याकडे सुट्टे नाही आहेत का? माझ्याकडे दिले त्याला पैसे पण नाही. तुझ्याकडे काय असेल ते दे.
ए, शंभर रुपये आहेत ना? शंभर शंभर रुपये. दोन शंभर दहा रुपये शंभर द्या ना, काय करू. शंभर द्या की सर वापस.
बस शंभर सगळं ऑनलाईन घेतोय रे, माहिती का? असले तर तुला दिली असती.
द्या ना.
अरे असते तर शंभर टक्के दिली असती मित्रा. मी काय चष- मी काय हे करून ठेवलं असते का मला सांग?
एक, एक दोन
असते तर मी शंभर टक्के दिली असती तुला.
एक काम करा, हे वीस रुपये जाऊ दे. दे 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 दे.
आहेत काय?
हाय बस. हा सर. सर आपलं नाव? हो सर एवढे.